जवळ. आपण नियमाने चालणारे कार्यकर्ते आहोत, आपला पक्षही नियमाने चालणार आहे. मंडळी, हा मतदारसंघ लोकसभेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि गेल्या तीन निवडणुकीत आपण संजूभाऊ धोत्रे यांना दर निवडणुकीत मताधिक्य वाढवून वाढवून विजयी केले. आज तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान जे देशाचे नेते नाहीत तर जगाचे नेते आहेत, विश्वनेता म्हणून ज्यांना जगाने मान्यता दिलेली आहे ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या बरोबर त्यांच्या पाठीशी उभा राहणारा आपला खासदार असला पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आपली ही काही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, जिल्हा परिषदची नाही, पंचायत समितीची नाही, विधानसभेची, ही निवडणूक देशाची आहे, देशाच्या अस्मितेची आहे, देशाच्या विकासाची आहे, मोदीजींची निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना छोटे मोठे मुद्दे बाजूला ठेवून कुठेतरी मान अपमान, मोठेपणा, लहानपणा, कमीपणा, जास्तपणा हे सगळे विषय बाजूला ठेवून एका मोठ्या विशाल दृष्टिकोनातून आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी आपला खासदार निवडून द्यायचा आहे. अनुभवासारखा एक चांगला खासदार उमेदवार आपल्याला मिळालेला आहे, सुशिक्षित आहे, उच्च विद्या विभूषित आहे, शेतीशी त्याची नाळ जुळलेली आहे, राजकारणाचा आणि प्रशासनाचाही त्याला अनुभव आहे. आदरणीय संजू भाऊंनी अतिशय चांगलं काम तीन निवडणुकीत आपण निवडून गेल्यानंतर या ठिकाणी केलं. सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारा असा हा नेता पण आज तब्येतीच्या काही कारणामुळे संजू भाऊंना आज फिरता येत नाही, प्रचार करता येत नाही, आपल्या बरोबर ते नाही आहे, पण तरी देखील त्यांचे आशीर्वाद अनुभाऊच्या आणि आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहेत. आज अनुभाऊ या ठिकाणी आपल्या मतदारसंघात नवीन नाहीये, अनुभवाचा परिचय आपल्या सगळ्यांना आहे आणि अनुभवाचं काम करण्याची पद्धत आपण सगळ्यांनी जर पाहिली असेल तर हसतमुख नेहमी राहणारा असा आपला उमेदवार, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारा, कुणाच्याही बाबतीत राग, आकस किंवा द्वेष न ठेवणारा उमेदवार, सबका साथ सबका विकास हा मोदीजींचा जो नारा आहे तो नारा प्रत्यक्षात कृतीत उतरवणारा असा हा आपला नेता, युवा नेता आणि उमेदवार आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. या निवडणुकीत परवाच्या दिवशी सव्वीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू होणार आणि आपण सगळ्यांनी इथे बसलेले सगळे भाजपा महायुतीचे समर्थक, प्रेमी, कार्यकर्ते आपण सगळे आहोत. आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपल्या आपल्या बूथवर आपण आपल्या कुटुंबातलं आपल्या मतदान करणाऱ्या लोकांचं मतदान आधी तातडीने करून घ्यायचं आणि दिवसभर मग आपलं मतदान वाढेल कसं याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांना करायचा आहे. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे लग्नाचा सीझन आहे, सव्वीस तारखेला लग्न आहे, मोठ्या प्रमाणात लग्न आहे, पण या लग्नामध्ये गुंतून न जाता सगळ्यात आधी लगीन कोंढाण्याचं म्हणून मतदानाचा अधिकार बजावायचा आणि मग लग्नाला जायचं असेल तर जायचं. पण लग्नाला गेलो म्हणून मतदान करू शकलो नाही आणि मतदानाचं पर्सेंटेज कमी होता कामा नये. बांधवांनो, सगळे आपण सुज्ञ आहात. संजू भाऊंनी अनेक कामं या भागात केलेले आहेत. आपला हा रस्ता असेल, समृद्धी महामार्ग असेल, ज्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपली समृद्धी झालेली आहे. आता होणारा हा अकोला नांदेड हैदराबाद हा नॅशनल हायवे असेल, या आपल्या भागातून गेलेले हे सगळे रस्ते आहेत. हा आपला इथला काटेपूर्णाचा जो पूल आहे त्याची उंची वाढवण्याचं देखील आता आपण तोही प्रस्ताव मंजूर झालेला आहे. ही उंची वाढल्यानंतर आपलं त्या भागातलं होणारं इरिगेशनही वाढणार आहे, कारण पाण्याचा साठा देखील वाढणार आहे आणि त्या पुलाची उंची वाढल्यामुळे वाहतुकीला देखील ते सोयीचं होणार आहे. असे एक नाही अनेक प्रश्न संजू भाऊंनी सोडवलेले आहेत आणि असा जाणकार असणारा उमेदवारच आपल्याला पुन्हा पक्षाने दिलेला आहे. काही नवखा उमेदवार दिलेला नाही. अनुभव समोर जरी येत नव्हते तरी पण पडद्यामागून अनुभव सगळ्या गोष्टींचं मॉनिटरिंग करत होते, सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवत होते. आजही अनुभव अनुभवांना चाहणारा मोठा युवा वर्ग आहे. मित्रांनो, आपण सगळे भाग्यवान आहोत की आपला खासदार हा आपला कमळाचा खासदार आहे, युवा आहे, मोदीजींच्या पाठीशी उभा राहणार आहे. त्यामुळे आपणही सगळ्यांनी या गोष्टीची नोंद घेऊन आपल्या सरकारमधून, इथे आता दोन सरकारचे मला सगळे कार्यकर्ते सगळ्या पक्षाचे दिसत आहेत, जे महायुतीमध्ये कार्यकर्ते आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे आपण सगळे इथे प्रमुख कार्यकर्ते दोन्ही सरकारचे, किन्हीराजा आणि जवळच्या सरकारचे या ठिकाणी जमलेले आहोत. आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आपल्या बूथवरून आपल्याच उमेदवाराला जास्तीत जास्त मतं मिळतील ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीचा एक तुमच्यातलाच एक कार्यकर्ता म्हणून विनंती करतो की आपण सगळ्यांनी मी उमेदवार आहे असं समजून या निवडणुकीसाठी सव्वीस तारखेला नव्हे तर आजपासून, कारण आता प्रचार बंद झाल्यानंतर खरे आपलं काम सुरू होणार आहे. उद्या दिवसभर आपल्याला डोळ्यात तेल घालून काम करायचं आहे आणि परवा संध्याकाळी मतदान संपेपर्यंत आपली ही ड्युटी आहे, जबाबदारी आहे, याची जाणीव आपल्याला ठेवायची आहे. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण अतिशय चांगली सभा आयोजित केली. सगळ्या उपस्थिती उपस्थित कार्यकर्त्यांना, मतदारांना धन्यवाद देतो, अधिकाऱ्यांनाही धन्यवाद देतो की आपण देखील आम्हाला या निवडणुकीत अतिशय चांगलं सहकार्य केलं सगळ्यांनी. हा विजय निश्चित आपला आहे. पुन्हा एकदा चार जून नंतर आपण अनुभवच्या विजयी मिरवणुकीसाठी या ठिकाणी पुन्हा भेटू. चार तारखेला अनुभव तुमचा विजय सुनिश्चित आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा. प्रत्येकाने एक नंबरचं कमळाचं बटन दाबायचं आहे. एक नंबरचा पक्ष आहे आणि एक नंबरचा उमेदवार आहे, एवढंच सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा.